नमस्कार यूट्यूबकरांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद यूट्यूबकरांनो.
नमस्कार यूट्यूबकरांनो, थोड्या गप्पांच्या नवीन भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नव्वदच्या दशकात Mumbai doordarshan ने marathi प्रेक्षकांसाठी एक science fiction मालिका सुरू केली होती. तर त्या मालिकेची story लाईन काहीशी अशी होती की एका शाळकरी मुलाला एका रात्रीत एक सुपर पॉवर प्राप्त होते आणि त्याला पुढे काय होणार आहे ते समजायला लागतं. म्हणजेच त्याला भविष्याचं आकलन वर्तमानात व्हायला लागतं आणि त्याला सगळ्या घटना दिसू लागतात. आणि त्या मालिकेचा शेवट असा दाखवला आहे की एक एलियन स्पेसशिप त्या मुलाच्या घराजवळ लँड होते आणि त्यातनं एक एलियन बाहेर येतो आणि हा मुलगा पण त्या स्पेसशिपचा आवाज ऐकून बघायला जातो की तिकडे कोण उतरलंय, काय आहे ते. आणि तिथे तो एलियन त्या मुलाला भेटतो आणि सांगतो की तुला जे भविष्यातल्या घटना दिसत होत्या त्या आमच्याच प्रयोगाचा एक भाग होता, पण आता आम्ही आमच्या ग्रहावर परतत आहोत. तर आता यापुढे तुला या घटनांचं आकलन, भविष्यातल्या घटनांचं आकलन होणार नाही. आणि तो भाग त्या मालिकेचा शेवटचा भाग होता. तर अशी एक science fiction मालिका, तीही एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल्स या विषयावर घेऊन doordarshan ने सुरू करणं ही त्यावेळेला खरोखरच एक वाखाणण्यासारखी गोष्ट होती. आपण अपेक्षा करूया की ज्यांना science fiction मालिकांमध्ये इंटरेस्ट आहे, आवड आहे, त्यासाठी doordarshan लवकरच काहीतरी नवीन science fiction मालिका सुरू करेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.